Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अगदी परफेक्ट प्रमाणासहित अगदी मसाले कसे भाजायचे आहेत या सर्व महत्त्वाच्या टिप्ससहित आपण goda masala कसा बनवायचा आहे घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे पाहणार आहोत.
अनेक पदार्थांमध्ये आपल्याला goda masala वापरावा लागतो. हा एक अस्सल महाराष्ट्रीयन पदार्थ आहे. आता यासाठी लागणार आपण परफेक्ट प्रमाण पाहणार आहोत. यासाठी आपल्याला धने लागतील. या ठिकाणी एक वाटी धने घेतलेले आहेत. दोन टेबलस्पून खसखस घ्यायची आहे. दोन टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत. एक टेबलस्पून शहाजिरे घेतलेले आहेत. दोन टेबलस्पून तीळ घेतलेले आहेत. पाच बदाम फूल घेतलेले आहेत. चार टेबलस्पून सुकं खोबरं घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस आपण कोरडे भाजून घेणार आहोत. आता आपण तेलामध्ये भाजून घेणारे साहित्य पाहूया. या ठिकाणी दहा ते पंधरा काश्मीरी लाल मिरची आहे, आठ ते नऊ तमालपत्री आहे, त्याचबरोबर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत, पाच ग्रॅम लवंग घेतलेली आहे, एक टेबलस्पून, दोन टेबलस्पून दगडफूल आहे, एक टेबलस्पून मोहरी आहे, पाच ग्रॅम दालचिनी आहे, एक टेबलस्पून मेथीचे दाणे आहेत, एक टेबलस्पून काळी मिरी आहे, थोडे दोन वेलची आहेत मसाले वेलची, आणि हे जे आहे याला जायपत्री म्हणतात. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात? प्रत्येक भागात वेगवेगळं नाव असू शकतं मसाल्याचं. थोडासा खडा हिंग वापरायचा आहे आणि हे सर्व आपण तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. पॅन चांगला तापला गेला पाहिजे. चांगला तापल्यानंतरच या ठिकाणी पूर्ण मंद आचेवरती आता आपण हे धने भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी अतिशय महत्त्वाची टीप म्हणजे धने वापरत असताना आपण जे देशी धने म्हणजे काळे काळपट अशा कलरचे धने असतात ना, हे गोड्या मसाल्यासाठी नक्की वापरा. जे पॉलिश केलेले असतात ते वापरू नका. थोडासा काळपट रंग असतो याच्यावरून ते ओळखायचे आहेत. हे स्वच्छ अगदी निवडून हे धने अगदी मंद आचेवरती एक तीन मिनिटं तरी छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. अगदी जास्त पण करपले जात जाणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. अगदी मंद आचेवरती आपले हे धने आता भाजून झालेले आहेत तीन मिनिटं. हे एका प्लेटमध्ये आपण आता हे काढून घ्यायचे आहेत. आता याच पॅनमध्ये आपण जे खोबरं घेतलेलं आहे या खोबऱ्याचा खीस घ्यायचा आहे, म्हणजे छान असा प्रकार तो भाजला जातो.
एकदम मंद आचेवरती हा खीस पण चांगला भाजून घ्यायचा आहे. अशा छान छान साध्या सिंपल recipe पाहण्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास मात्र लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. अगदी मंद आचेवरती आपलं हे खोबरं सुद्धा एकदम लालसर होईपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे. हे सर्व जिन्नस आपण कोरडेच भाजायचे आहेत, यामध्ये तेलाचा वापर अजिबात करायचा नाही. आता हे सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता पुन्हा गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. आता यामध्ये तीळ भाजून घ्यायचे आहेत. एक अर्धा मिनिटभर हे तीळ चांगले मंद आचेवर भाजून घेतल्यानंतर यामध्ये जिरे, शहाजिरे, खसखस आणि आपण यामध्येच बदाम फूल सुद्धा घालायचं आहे आणि पुन्हा हे मंद आचेवरती भाजून घ्यायचे. तुम्ही एक एक पदार्थ सेपरेट भाजून घेतला तरी चालेल, परंतु आपण या ठिकाणी अगदी दोन दोन टेबलस्पून घेतलेले आहे साहित्य आणि हे कमी प्रमाणात असल्यामुळे आपण हा सर्व मसाला एकत्र अगदी मंद आचेवरती भाजला गेला म्हणजे व्यवस्थित भाजला जातो. बरेच जण बदाम फूल तेलामध्ये सुद्धा भाजतात, परंतु असे कोर बदाम फूल तेवढे फक्त आपण कोरडेच भाजून घ्यायचं आहे. आणि हा मसाला सुद्धा अगदी तीन मिनिटं छान मंद आचेवरती असा भाजून घ्यायचा आहे खरपूस. तर हा सर्व मसाला आपला छान भाजला गेलेला आहे. आपण हा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता याच पॅनमध्ये आपण अगदी दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे. बरेच जण काय करतात, भरपूर तेल घालतात आणि भरपूर तेलामध्ये हे सर्व मसाले तळून काढतात, परंतु असं करायचं नाही, याचं कारण मी नंतर सांगणारच आहे. तेल आपलं छान गरम झालं, गॅस पूर्णपणे मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि या तेलामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली गेली की लगेच यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि अगदी कढीपत्त्याची पानं सुद्धा थोडा वेळ यामध्ये परतून घ्यायची आहेत. यानंतर यामध्ये तमालपत्र टाकायचे आहेत. तमालपत्र असं तुम्ही मोडून टाकलं तरी चालेल, अखंड तमालपत्र पटकन भाजले जाणार नाही, त्यामुळे याचे तुकडे करून भाजले तरी चालतील. तर यामध्येच आपण मिरच्या पण भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या सुद्धा या ठिकाणी लहान आकाराच्या आहेत म्हणून तशाच टाकलेल्या आहेत. मोठ्या आकाराच्या असतील बेडगे वगैरे तर तुम्ही मोडून टाकल्या तरी सुद्धा चालू शकतं. यामध्ये दगडफूल टाकायचं आहे, दालचिनी, लवंग, मिरे टाकलेले आहेत, मेथीचे दाणे टाकायचे आहेत.
जायपत्री टाकायची आहे, मसाले वेलची, खडा हिंग, हे सर्व आपण अगदी मंद आचेवरती दोन ते तीन मिनिट छान असे हे भाजून घ्यायचे आहेत, अगदी खमंग. जर आपण जास्त तेलातून हे तळून काढले ना तर एकदम तेलकट होतात आणि आपण जेव्हा मिक्सरला हे बारीक करतो त्यावेळेस व्यवस्थित याची पूड होत नाही, तर याच्या अशा गुटळ्या गुटळ्या तयार होतात आणि मसाला अजिबात बारीक अशी पूड त्याची व्यवस्थित होत नाही. यामुळे अगदी कमी तेलात, कमीत कमी तेलामध्ये हे मसाले अगदी मंद आचेवरती भाजले ना व्यवस्थित की अगदी खरपूस छान भाजले जातात. तळून आपण जे घेतो त्यापेक्षाही छान असे भाजले जातात. यामुळे अगदी महत्त्वाची टीप या ठिकाणी म्हणजे हे मसाले जास्त तेलामध्ये तळून घ्यायचे नाहीत. आता हे मसाले पण आपले छान असे भाजले गेलेले आहेत, एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. आता हे पण आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता हे सर्व जिन्नस पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर आता यानंतर आपण अजून यामध्ये काही घटक ॲड करायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही हिरवी वेलची अखंड वापरू शकता किंवा हळकुंड पण अखंड वापरू शकता, पण या ठिकाणी मी पूड वापरलेली आहे. एक टेबलस्पून हळद पूड वापरलेली आहे, एक टेबलस्पून वेलची आणि जायफळची पूड वापरलेली आहे, दोन टेबलस्पून या ठिकाणी मीठ घातलेलं आहे. मीठ टाकतानाचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, परंतु मीठ नक्की घाला, यामुळे या मसाल्याला एक छान अशी टेस्ट येते, त्यामुळे आवर्जून मीठ घालायचं आहे. आणि या ठिकाणी गरम असताना मसाले अजिबात बारीक करायचे नाहीत, अगदी पूर्णपणे हे असे थंड झाल्यानंतरच आता हे मसाले आपण घरच्या घरी अगदी मिक्सरच्या भांड्यातून बारीक करायचे आहेत. आपण अगदी कमी तेलामध्ये भाजल्यामुळं थंड झाल्यानंतर या मिक्सरच्या भांड्यात अगदी पटकन बारीक होतात. तर या ठिकाणी पाहू शकता आपले मसाले छान असे आता बारीक झालेले आहेत. तर अगदी असे परफेक्ट हे प्रमाण घ्यायचं आहे, अचूक प्रमाणामध्ये घेतला म्हणजे आपला goda masala जो आहे हे अगदी परफेक्ट होतो. अजिबात आपल्याला बाहेरून विकत आणावा लागत नाही, अगदी वर्षभर आपण आपल्याला हव्या त्या पदार्थामध्ये हा वापरू शकतो. आणि घरच्या घरी बनवलेला मसाला खरंच खूप टेस्टी होतो, सुगंध पण खूप छान येतो याला. आणि अगदी एअरटाईट डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये हा भरून ठेवायचा आहे, अगदी वर्षभर टिकून राहतो. तर नक्की अशा प्रकारे घरच्या घरी goda masala बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.